महाडजवळ एसटी बस पलटी, चालक वाहकासह 7 जण जखमी. राज्य परिवहन मंडळाच्या पुणे स्वारगेट डेपोच्या बस क्रमांक MH 14 BT 4775 या विन्हेरे स्वारगेट बसला स्वारगेटच्या दिशेने येताना शनिवारी 17 मे 2025 रोजी दुपारच्या सुमारास महाड तालुक्यातील करंजाडी गावच्या हद्दीत आल्यानंतर चालकाला रस्त्याच्या परिस्थितीचा अंदाज न आल्यानं बसवरील नियंत्रण सुटून अपघात होऊन ती पलटी झाल्याची घटना घडली आहे. अपघातावेळी बसमधून एकूण 15 प्रवासी प्रवास करत होते. त्यापैकी निशी सुनील घाडगे वय 9 राहणार रुपवली महाड, सुजाता सुरेश यादव, सुरेश यादव, धनश्री सुरेश यादव सर्व राहणार विन्हेरे महाड, कमरुनिसा अहमद देवळेकर राहणार भोमजाई महाड यांच्यासह चालक मुरलीधर दिगंबर पोफळे राहणार भेकरेनगर पुणे आणि वाहक जयश्री बाबू वाघमारे राहणार सिंहगड रोड पुणे असं 7 जण या अपघातात जखमी झालेत. सर्व जखमींना तातडीनं महाड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या सर्वांवर प्राथमिक उपचार करण्यात आले असून सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शंतनू डोईफोडे यांनी दिली आहे. या अपघाताची नोंद महाड तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.